नमस्कार, Shivshahi Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्यामध्ये उपोषणस्थळी मनोज जरांगे पाटील हे एक समोसा खाताना आपल्याला दिसत आहेत. त्या व्हिडिओची क्लिप आपण या व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही कितीही निरखून पाहिला तर आपल्याला असं वाटतं की याच्यात कुठलीच एडिटिंग आपल्याला वाटत नाही, हा ओरिजिनल फोटो वाटतोय. परंतु हे जे तंत्रज्ञान आहे AI टेक्नॉलॉजीचं, AI technology म्हणू आपण याला, ही कशा पद्धतीने प्रगत होत आहे, कशा पद्धतीने पुढे जात आहे याचा आपल्याला अंदाज लागू शकतो. मराठा जे आंदोलक आहेत या आंदोलकांनी या व्हिडिओचा तीव्र असा निषेध केलेला आहे आणि त्यांनी प्रतिक्रियासुद्धा दिलेली आहे की जेव्हा योद्धा शरण येत नाही त्यावेळेस अशा पद्धतीने योद्ध्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. हे आंदोलन थांबू शकत नाही किंवा आता थांबण्याच्या स्थितीमध्ये सरकारला दिसत नाही किंवा अजून काही समाजकंटक असतील ज्यांनी हा व्हिडिओ बनवला असेल तर कुठं ना कुठं असे व्हिडिओ प्रसारित करून हे आंदोलन भरकटण्याचा प्रयत्न असू शकतो. परंतु मराठा बांधव ज्या पद्धतीने आपण मागच्या 4 ते 5 दिवसापासून मुंबई आझाद मैदान या ठिकाणच्या हालचाली आपण पाहिलेल्या आहेत, तर कुठलाच मराठा बांधवामध्ये जोश कमी होताना दिसत नाही आहे. म्हणजे दररोज पहिल्या दिवसापेक्षा दुसऱ्या दिवशी आम्हाला गर्दी जास्त जाणवली, दुसऱ्या दिवशीपेक्षा तिसऱ्या दिवशी, आणि दररोज मुंबईमध्ये मराठ्यांचे लोंढे वाढत आहेत. आंदोलन अधिक बळकट होताना आपल्याला दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आता तर पाणी घेणंसुद्धा बंद केलेलं आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषण आहे ते आता कडकडीत असणार आहे. त्यांनी आता जेवणच काय तर पाणीसुद्धा बंद केलेलं आहे. त्यामुळे मराठ्यांची गर्दी मुंबईत अजूनसुद्धा वाढत आहे. या आंदोलनाच्या निमित्तानंच सध्या कोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल केली गेली होती की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मुंबईतल्या लोकांना कशा पद्धतीने आता त्रास व्हायला लागलेला आहे. हुल्लडबाजीचा सुद्धा विषय कोर्टामध्ये निघाला होता. कोर्टाने सुद्धा आदेश दिलेले आहेत की सध्या येणारे जे मुंबईत मध्ये येणारे काही मराठे असतील, मराठा बांधव असतील, त्यांना तिथं थांबवलं गेलं पाहिजे. आता नवीन मराठा कोणी आलं नाही पाहिजे. सध्या आझाद मैदान या ठिकाणी सरकारनं फक्त 5,000 लोकांची परवानगी, परमिशन दिलेली आहे. आता कदाचित मराठा बांधवांचं सुद्धा असंच म्हणणं आहे की जर सरकारनं आम्हाला फक्त 5,000 लोकांची आझाद मैदान या ठिकाणी परवानगी दिली असेल तर उर्वरित मराठ्यांनी कुठं जायचं, तर आम्ही मुंबईत कुठेही जाऊ शकतो. त्यामुळे CST असेल, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला मराठा म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये सध्या मराठा बांधव दिसतोय, त्यामागे सरकारचं सुद्धा कारण आहे असं ते म्हणतात. आज मनोज जरांगे पाटील यांच्या वकिलामार्फत कोर्टामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आम्हाला आणखी एखादं मैदान देण्यात यावं, ज्यामध्ये वानखेडे स्टेडियमचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे की मराठा बांधवाला आझाद मैदान हे पुरेसं नाही आहे आणि त्यामध्ये बंधनसुद्धा आहे 5,000 लोकांचं. जर तुम्ही आणखी आम्हाला एखादं स्टेडियम दिलं, जसं की वानखेडे स्टेडियम, हे स्टेडियम आम्हाला दिलं तर कदाचित जे मराठा बांधव आहेत, जे संपूर्ण मुंबईमध्ये किंवा CSTमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बाहेर रोडवर फिरताना आपल्याला दिसतात, त्यांची गैरसोय होतानासुद्धा आपल्याला दिसते, तर कुठं ना कुठं मराठा बांधव एका ठिकाणी येतील, त्यामुळे असा अर्जसुद्धा केला होता. परंतु न्यायालयाने हा अर्ज धुडकावून लावलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की वानखेडे स्टेडियम हे ऐतिहासिक स्टेडियम आहे, मराठा बांधवांसाठी हे खुलं करता येणार नाही. त्यामुळे सध्या तरी 5000 अशी मर्यादा असलेलं आझाद मैदान इतकंच मराठ्यांसाठी खुलं आहे. परंतु आता प्रश्न असा पडतो की जर फक्त 5000 लोकांचीच परवानगी आझाद मैदान या ठिकाणी असेल आणि लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये आले, आझाद मैदान या ठिकाणी आले, तर ते साहजिकच मैदानात तुम्ही थांबणार नसाल किंवा थांबू देणार नसाल तर साहजिकच मुंबईतल्या इतरत्र वेगवेगळ्या ठिकाणी आपण ते मराठा बांधव दिसू शकतात. मराठ्यांनी जायचं कुठं असा प्रश्न पडतो आणि मराठी साहजिकच आहे, तुम्ही मराठ्यांना मैदानात यायला बंधनं घालू शकता की मराठी मैदानात फक्त 5000च येऊ शकतात की 5000 लोकच आंदोलन करू शकतात, परंतु बाकी लोकांना, इतर बांधवांना तुम्ही मुंबईत येण्यापासून वाचू नाही शकत, थांबू नाही शकत. कुठलाही व्यक्ती मुंबईला येऊ शकतो, मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणी फिरू शकतो, अशी भावना घेऊन बरेचसे मराठा बांधव मुंबईला येत आहेत आणि दिवसा दररोज मराठ्यांची या आंदोलनाला जास्त असा प्रतिसाद भेटत आहे आणि त्यांची संख्यासुद्धा वाढत आहे. मित्रांनो, आपला विषय चालू होता मनोज जरांगे पाटील यांचा कशा पद्धतीने AIच्या मदतीने एक फोटो वापरून एक व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ म्हणजे आपत्तीजनक व्हिडिओ आहे. मनोज जरांगे पाटील यांचं कडकडीत असं उपोषण सुरू आहे आणि त्या फोटोमध्ये असं दाखवण्यात येत आहे की मनोज जरांगे पाटील हे स्टेजवरतीच समोसा खातायत, बिस्किट खातायत, अशा पद्धतीचं ते व्हिडिओमध्ये एकंदरीत आपल्याला दिसतंय. एक मराठा बांधव म्हणून किंवा आपण महाराष्ट्राचे कुठलेही नागरिक असो किंवा मुंबईचे काही नागरिक असतील, बरेचसे व्हिडिओ या आंदोलनादरम्यान तुमच्यापर्यंत येऊ शकतात. विनंती आहे की कुठल्याही व्हिडिओची शहानिशा करा. आजकाल इतकं तंत्रज्ञान प्रगती करत आहे की खरा व्हिडिओ काय आणि खोटा व्हिडिओ काय कळायला मार्ग नाही आहे. त्यामुळे कुठलाही व्हिडिओ पाहून लगेच प्रतिक्रिया देऊ नका. यामध्ये बरेचसे समाजकंटकसुद्धा असू शकतात. आणि तर मराठा बांधवाचं एक कर्तव्य आहे, जो कोणी असो, छोटा मोठा कोणी असो, एकदम शिस्तबद्ध पद्धतीने आंदोलन पुढे गेलं पाहिजे. देशापुढे या आंदोलनाचं एक प्रकारे उदाहरण तयार झालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तर तुर्तास थांबू आणि अशाच पद्धतीच्या अपडेट्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.